माझ्या पायाची जी गुडघ्याची जी गादी असते त्या गादीला मार लागलेला आहे आणि गेले एक महिना डॉक्टरांनी मला बेड रेस्ट सांगितली, म्हणून मी अं, मस्साजोगलाही भेटायला जायला पाहिजे होतं, पण मी गेलो नाही. आत्ता अं, थोडं बरं वाटल्यानंतर मी जाऊन भेटणार आहे त्या कुटुंबाला.
धरलेले. त्यामध्ये धनंजय मुंडेंना पण टार्गेट केलं जाते. धनंजय मुंडेचेच हे सगळे कार्यकर्ते आहेत, धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे असं सगळीकडून मागणी होत आहे. तर काय वाटतं तुम्हाला या संदर्भात, काय सांगाल?
एक एक लक्षात, आता याच्यामध्ये अं, सगळे आरोपी अटक झालेत, फक्त एक आंधळे नावाचा कोणतरी अटक व्हायचं राहिला आहे.
हं.
ही घटना जी घडली ती अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्या देशमुख कुटुंबियाला न्याय शंभर टक्के मिळाला पाहिजे या मताचे आम्ही आहेत. पण हे जे आरोप प्रत्यारोप जे आता चालले आहेत हे नेमकं त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आहेत का राजकारण म्हणून चालले आहेत हे सगळं तपासलं पाहिजे. आणि धनंजय मुंडेंच्या बाबतीत जो राजीनामा मागितला जातो त्यांनी वारंवार आत्तापर्यंत सांगितलं की माझा ह्या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. मग त्यांचा संबंध नसताना त्यांचा राजीनामा घेऊन याच्यामध्ये काय होणार आहे मला?
नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. आष्टी, पाटोदा आणि शिरूर विधानसभेचे माजी आमदार बाळासाहेब आजबे आहेत आपल्यासोबत. बीड जिल्ह्यातलं एक मोठं प्रकरण सध्या चर्चेत आहे. केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच यांची निर्घृण हत्या करण्यात आल्यानंतर आता त्यांच्या आरोपी एकूण सात आरोपीपैकी सहा आरोपींना अटक करण्यात आली, एक आरोपी फरार आहे. आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहेत. आपल्यासोबत माजी आमदार बाळासाहेब आजबे आहेत. Aaj Marathiमध्ये स्वागत काका. की मागील काही दिवसापासून काय झालं होतं, कशामुळे तुम्ही दिसले नाही, मध्ये मोर्चा झाला, अजून परत एवढं प्रकरण होऊन कुठं तुमची प्रतिक्रिया वगैरे आली नाही, काय सांगा?
नमस्कार. नाही, गेले एक महिना झाला, म्हणजे इलेक्शन नंतरच, इलेक्शनमध्येच माझ्या पायाला प्रॉब्लेम झाला होता इलेक्शनच्या आधी, पण तसंच इलेक्शनमध्ये मी ते वडल्यामुळं ते जास्त झालं. माझ्या पायाची जी गुडघ्याची जी गादी असते त्या गादीला मार लागलेला आहे आणि गेले एक महिना डॉक्टरांनी मला बेड रेस्ट सांगितली, म्हणून मी अं, मस्साजोगलाही भेटायला जायला पाहिजे होतं, पण मी गेलो नाही. आता अं, थोडं बरं वाटल्यानंतर मी जाऊन भेटणार आहे त्या कुटुंबाला. आणि त्या मोर्चातसुद्धा मला डॉक्टरनी वॉकर घेऊनच म्हणजे जास्त करून जास्त जोर नाही द्यायला सांगितलं पायावर, म्हणून वॉकर घेऊन मोर्चात जाणं बरोबर नाही, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो नाही.
मग सध्या आता हे आरोप प्रत्यारोप होते, आमदार सुरेश धसांनी हे प्रकरण लावून धरलेले, त्यामध्ये धनंजय मुंडेंना पण टार्गेट केलं जाते. धनंजय मुंडेचेच हे सगळे कार्यकर्ते आहेत, धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे असं सगळीकडून मागणी होत आहे. तर काय वाटतं तुम्हाला या संदर्भात, काय सांगा?
नाही, एक लक्षात घ्या, याच्यामध्ये आता सगळे आरोपी अटक झाले, एक जण कोणतरी आंधळे नावाचा एक आरोपी अटक व्हायचा राहिला आहे.
आणि वाल्मिक कराडांवरही तेही आता याच्यामध्ये अटक आहेत. कशामध्ये?
आणि
खंडणीच्या गु गुन्ह्यामध्ये. आणि तीनशे दोनमध्ये जर त्यांचा काही संबंध असेल तर शंभर टक्के त्यांच्यावर तो गुन्हा दाखल होईल. आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल जे जो मागितला जातो आहे, वास्तविक पाहता मला एक लक्षात येईना की हे कशासाठी चाललं आहे, याच्यामध्ये राजकारण चाललं आहे. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे हे आपण सगळ्यांनी प्रथम पा पाहणं गरजेचं आहे. आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन याच्यामध्ये काय असा बदल होणार आहे? आत्ता जे जो तपास चालू आहे तो अतिशय योग्य पद्धतीने चालू आहे. याच्यामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांचं सगळ्यांचं लक्ष याच्यावर आहे, सगळ्या सरकारचं लक्ष याच्यावर आहे. आणि सी I C I डीकडे हा तपास दिला आहे.
हम्म.
योग्य रीतीने तपास चालू असताना याच्यात काहीतरी आरोप प्रत्यारोप करून राजकारण केलं जातं असं माझं मत आहे.
हम्म. पण एवढे प्रकरण होत असताना धनंजय मुंडेंनी यापूर्वी का लक्ष दिलं नाही असं बोललं जातं भाऊ, आणि एवढे प्रकरण फार हाताबाहेर जातात. यापूर्वीच जर हे कुठेतरी म्हटलं असतं तर आता असं प्रकरण घडलं नसतं. काय वाटतं तुम्हाला?
आणि हा जो प्रकार झाला आहे तो विंड पॉवरच्या याच्यातून झालेला आहे, बरोबर आहे.
हं.
आणि विंड पॉवरच्या याच्यातून तिथं जो प्रकार घडला आहे त्याच्यापूर्वी आष्टीमध्ये सुद्धा बरेचसे प्रकार विंड पॉवरच्या याच्यातून घडले. आष्टीमधलं विंड पॉवरच्या कंपन्या का निघून गेल्या? आत्ताही तिथं मशिनरी पडलेली आहे. दौलवडगावच्या तिथं आपण पाहिलं तर मशिनरी टाकून कंपन्या निघून गेल्या. बऱ्याचशा जमिनी कंपनींनी खरेदी केलेल्या असताना सुद्धा कंपनी त्याच्यावर उभं करत नाही. कोणामुळं गेलं हे? आष्टीमध्ये हे का बंद पडलं? म्हणजे ही एक डेव्हलपमेंट होती या तालुक्यामध्ये किंवा पा आत्ता पाटोदा तालुक्यात चालू आहे आणि पाटोदा तालुक्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या कंपन्यांना त्रास दिला जातो. हे कोण देतं आहे हे सगळं तपासलं पाहिजे. आणि याच्यामध्ये एक लक्षात घ्या, तुम्ही म्हणता की धनंजय मुंडेंनी याच्या आधी याच्या आधी अशा पद्धतीचा प्रकार तिकडे घडला नाही आपल्याला माहीत नाही, पण हा जो प्रकार घडला तो दुर्दैवी आणि इतकं निर्दयपणाने त्या सरपंचांचा हत्या केली.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे हे माझं मत आहे.
हं. पण याच निमित्ताने एक बुवा दोन समाजामध्ये वाद निर्माण होत चाललाय. यापूर्वी कधी असं झालं नाही. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे जर आज असते, कुठेतरी गोपीनाथ मुंडेंची कमतरता आज वाटत आहे. गोपीनाथ मुंडे जर असते इतकं प्रकरण हे टोकाला गेलं नसतं. आणि सध्या दोन समाजामध्ये, वंजारा समाज आणि मराठा समाजामध्ये उघड उघड आरोप प्रत्यारोप होत आहेत. सोशल मीडियावर अनेक घाण घाण कमेंट वाचण्यासारख्या नाहीत अशा पद्धतीने बोललं जात आहे. दोन समाजामध्ये ही दरी वाढतच चालली, कुठंतरी थांबलं पाहिजे असं वाटत नाही
आणि शंभर टक्के थांबलं पाहिजे. मुंडे साहेब जर असते तर त्यावेळी त्यांच्या वेळेस तर हा हे हे नव्हतं. आत्ता ह्या आर आरक्षणाच्या याच्यापासून थोडं तेढ निर्माण झाली. ती तेढ ओबीसी आणि मराठा अशी झाली होती आणि याच्यामध्ये ते निवळलं होतं.
हं.
कशामध्ये? विधानसभेच्या इलेक्शनमध्ये काही प्रमाणात निवळलं होतं.
हं.
पण हा प्रकार झाल्यानंतर परत वंजारा समाज आणि मराठा समाज याच्यामध्ये जे पोरांचं जे कमेंट्स आपण म्हणताय, हे कमेंट टाकून हे वाढतंय, हे चुकीचं आहे. मा मी जो मातोरीचं आणि तिथला जे वाद झाला होता मागं, तो बसून मी तो वाद मिटवला.
हं.
दोन्ही बाजूच्या याच्यावर तीनशे सातचे गुन्हे दाखल होते, ते गुन्हे मागे घ्यायला लावले.
बरोबर.
कारण एक लक्षात घ्या, आपल्याला कायमस्वरूपी एकामेकाच्या जवळ राहायचं आहे. आपले एकामेकाच्या बांधाला बांध आहेत, गावाला गावं चिटकून आहेत, त्याच्यामुळं आपण दुसरीकडे कोणी जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं समाजामध्ये सलोखा हे शंभर टक्के असणं गरजेचं आहे.
आणि राजकीय नेत्यांनी पण पुढाकार घ्यायला पाहिजे ना. जर जातीवर एकमेकाच्या बोलायला लागलं तर ह्याचा वाद हा शालेय स्तरावर पण आलाय. आज कोणत्याही जा समोरच्या व्यक्तीला बोलायचं वाटलं तर ह्यो कोणत्या जातीचा असं बोलावं का नाही, अशी अवस्था निर्माण झाली.
नाही, याच्यामध्ये सगळ्यांनीच आता सगळ्यांनीच विचार करण्याची गरज आहे. आणि हे जर आत्ता जर दूषित जर झालं वातावरण झालंच तर हे काही बराच काळ पुढं चालू शकतं.
अनेक वर्ष. हं.
त्याच्यामुळं आत्ताच सगळ्यांनी समजदारपणा घेऊन
हं.
लक्षात घ्या, हा ह्या ह्या समाजाचा तो त्या समाजाचा, हे दुकान याचं ते त्याचं, हे करत बस बसणं हे चुकीचं आहे.
हो.
सगळ्यांनी आपल्याला इथं एकत्रित राहायचं आहे. आपला तालुका असेल किंवा मतदारसंघ असेल किंवा जिल्हा असेल, हे कुटुंब म्हणून जर चाललो तरच हे प्र पुढं प्रगती याच्यामध्ये होणार. त्याच्यामुळे हे सगळ्यांनी याच्यामध्ये लक्ष देऊन शंभर टक्के निवडलं पाहिजे.
पण मागील अनेक दिवसापासून हे प्रकरण असे होत चाललेले आहेत. यापूर्वी बी काही गावांमध्ये असा प्रकार होतो तर त्याच्यातून वादच निर्माण होत आहेत. विद्यमान मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे आणि सुरेश धस आणि जरांगे पाटील आणि इतर काही तुम्ही सुद्धा, तुम्ही जर आपापल्या कार्यकर्त्यांना किंवा गावागावात जर जनजागृती केली तर कुठंतरी थांबन असं वाटतं, काय सांगा?
शंभर टक्के सगळ्यांनी याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. मी तर इलेक्शनमध्ये सुद्धा सांगत आलो किंवा हे आपल्या भविष्य सगळ्यांनी बोललं पाहिजे या मताचा मी.
हम्म. आपापले कार्यकर्ते दाबले पाहिजेत.
ज्याला जिथं समजा माझा एखादा माणूस जर कुठं चुकत असला तर मी लगेच त्याला त्याच जागेवर थांबवलं पाहिजे. कारण हे सोशल मीडियानी हे इतकं वाढतंय, त्याच्यावर नियंत्रण हे ठेवलं पाहिजे.
अजून असे आरोप केले जाते की परळीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून अनेक अवैध धंदे सुरू आहेत आणि हे कुठेतरी बंद झालं पाहिजे, आरोप होत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला तिथल्या बाबतीत तेवढं सांगता नाही यायचं.
हं.
पण नुसतं परळीतच जर आपण म्हणत बसलो, आष्टीमध्ये वा वाळू माफिया नाहीत का?
हं.
आष्टीमध्ये जमिनीचे घोटाळे नाहीत का? कोण करतं हे जमिनीचे घोटाळे? वाळूचे धंदे कोणाचे आहेत? अवैध धंदे बाकीचे दारूचे धंदे कोणाचे आहेत? म्हणजे कुणाशी संबंधित असणाऱ्या लोकांचे आहेत? हेही पाहिलं पाहिजे. आपण दुसऱ्यावर आरोप करताना आपल्या तिथं काय परिस्थिती आहे, आपल्या इथली कायदा सुव्यवस्थेची काय परिस्थिती, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यामुळं निव्वळ त्यांच्यावरच हे करण्यापेक्षा माझं असं मत आहे की सगळ्या जिल्ह्यामध्ये मग आष्टीमध्ये जमिनीचे काही जे प्रकरण आहेत तेही तपासले पाहिजे.
हं.
इथं सुद्धा गोरगरिबाला त्रास आहे, इथं सुद्धा बऱ्याचशा गोरगरिबांच्या जमिनी कुणी लाटल्यात ते सुद्धा पाहून त्या गोरगरिबाला त्याच्यामध्ये न्याय मिळाला पाहिजे.
परभणीच्या कार्यक्रमात बोलताना अजित पवारांवर सुरेश धसांनी बोललं, त्यानंतर मोठी चर्चा झाली, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी ते परभणीच्या याच्यामध्ये पाहिलं, अरे तुरेची भाषा अजितदादाबद्दल बोलली गेली. वास्तविक पाहता एक लक्षात घ्यायला पाहिजे, ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आज आणि त्यांचं काम सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. ते जे बोलतात ते करतात. आणि समजा त्यांच्यावर जर अशा पद्धतीने कोणी जर समजा अरेतुरेची भाषा बोलत असलं आणि दुसऱ्या दिवशी दिलगिरी व्यक्त करत असलं किंवा कुणाचं तरी नाव घेऊन काहीतरी आरोप करायचे आणि परत दिलगिरी व्यक्त करायची, हे सगळं प्रसिद्धीसाठी चाललंय. पण याच्यात सुद्धा हुरळून न जाता, समजा आज मीडिया तुमच्या मागे येते म्हणून तुम्ही लगेच हुरळून जाऊन काहीतरी जर वक्तव्य करत असले तर याचं हे कुणाला कुणी याचं समर्थन करणार नाही.
मध्यंतरी प्रचाराच्या काळामध्ये धनंजय मुंडे तुमच्या सभेला आले नाही, त्यांनी सांगितलं की मला परवानगी वगैरे भेटली नाही. तर चर्चा होत होती अशी की बाबा धनंजय मुंडेंनी मदत केली नाही का काय, काय नेमकं झालं होतं, काय सांगा?
नाही, त्यावेळेस त्यांना त्या दिवशी सभेला येताना काहीतरी हेलिकॉप्टरचं ते परमिशनचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून आले नाहीत. ठीक आहे, मी मागेही सांगितलं की ज्या प्रमाणात मदत करायला पाहिजे होती त्या प्रमाणात केली नाही.
हां.
हां, आणि त्यांनी समजा जेवढं लक्ष इथं आष्टीकडे द्यायला पाहिजे होतं इलेक्शनच्या पिरियडमध्ये ते त्यांच्याकडून दिलं गेलं नाही, हे मागेही मी सांगितलं.
हं. आता दुसरं की आता अ, हे इलेक्शन झालं, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, आपली भविष्याची दिशा काय असणार आहे? काय
नाही, अजून तर काय, मी इलेक्शन नंतर अजून जागेवरच बसून आहे.
बरोबर.
मी अजून कोणाची भेट नाही किंवा कुठं बाहेरही गेलो नाही. मुंबईला एकदा जाऊन आलो, मुंबईला गेलो होतो का परवा दवाखान्यात गेलो होतो. अजून एक चार आठ दिवस डॉक्टरांनी मला थांबायला सांगितलं आहे.
हं.
अजून ते पायाची परिस्थिती बरी नाही, त्याच्यामुळं त्याच्यानंतर काय जे असेल ते नंतर चर्चा करून करता येईल.
हं. अजितदादांनी तुम्हाला भेटायला बोललेलं होतं, म्हणजे तुमचं पुनर्वसन संदर्भात की भविष्यात कसं राजकारण असं काय नेमकी चर्चा झाली?
नाही, मी मी कुठलीही काही मागणी केली नाही, करणारही नाही.
हं.
आम्हीच भेटायला सगळेजण गेलो होतो, जे आम्ही पराभूत झालेले उमेदवार होतो ते सगळेजण आम्ही भेटायला गेलो, त्यांची भेट घेतली. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचं अभिनंदन केलं. अजूनही परत गेल्यानंतर आता पुढच्या आठवड्यात जर गेलो तर सगळ्यांना भेटणार आहे. तिथं जे नवीन मंत्री झालेत, काही आमच्यातले सहकारी मंत्री झालेत त्यांनाही भेटणार आहेत. त्याच्यामुळं अजून तर आठ दिवस तर मी जागेवरच.
पण आता हे इलेक्शन झालं, त्यानंतर शे- शेवटचा प्रश्न की आता महायुती असणार आहे, मग कसं असणार भाऊ? सुरेश धस महायुतीमध्ये आहेत, तुम्ही पण आहेत, कसं नेमकी अ, राजकीय असणार वातावरण तुम्ही?
नाही, महायुतीमध्ये तर आम्ही आहोतच, मान्य आहे मला. पण आत्ताही जर पाहिलं तर बरेचसे सगळे कामं त्यांनी बंद करायला सांगितले.
हं.
जिल्हा परिषदचे सगळे टेंडर थांबवायचे सांगितले. थांबव कामं थांबविणं हा याच्यावरचा पर्याय नसतो.
बरोबर.
चर्चा करून याच्यामध्ये काय जे करायचं ते ठरवलं पाहिजे.
मार्ग.
वास्तविक पाहता कुठलंही काम कुणी जरी आणलं तर ते ह्या मतदारसंघाची डेव्हलपमेंट असते.
बरोबर.
मी कधीच पाच वर्षाच्या काळात कोणतंही काम कुठं अडवण्याचा प्रयत्न नाही केला. हा एखादं बोगस जर कुठं होत असेल तर शंभर टक्के तिथं, पण कुणी जर काम आणत असलं तर ते काम आलं म्हणजे मतदारसंघामध्ये जर त्याचा फायदा होत असला.
हं. काय वाटतं?
नाही नाही एक लक्षात घ्या, याच्यात कोणालाही वाटत नाही किंवा इतकं भयान प्रकरण ते झालेलं आहे, म्हणजे इतक्या बेकार पद्धतीने त्या सरपंचांना मारले, याच्यात कोणालाच वाटणार नाही की याच्यातले कोण दोषी आहेत, त्यांना त्यांना कुठं हे केलं पाहिजे. शंभर टक्के प्रत्येकाचं म्हणणं याच्यामध्ये की त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे.
हे होते माजी आमदार बाळासाहेब आजबे. त्यांनी आपल्या पराभवानंतर हे प्रतिक्रिया व्यक्त केल्या. जे आरोपी आहेत त्या आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे आणि माझ्या पायाचं ऑपरेशन झाल्यामुळं मला त्या ठिकाणी जाता आलं नाही, पण भविष्यात नक्कीच मी त्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन करणार असल्याची त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.